Gadchiroli जिल्ह्यातील एटापल्ली तालुक्यातील वेलमागड नैनवाडी परिसरात प्रस्तावित खदान प्रकल्पाविरोधात नागरिकांनी तुफान आंदोलन उभारलं आहे. जवेली खुर्द ग्रामपंचायत आणि स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर लक्ष देण्याचा आग्रह धरत या खदान प्रकल्पाला तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. पेसा आणि वनाधिकार कायद्याच्या तरतुदीनुसार आदिवासी भागात ग्रामसभेची संमती घेणे आवश्यक असताना या प्रकल्पासाठी संमती न घेणे कायद्याचे उल्लंघन आहे, असे नागरिकांनी म्हटले आहे. खदानीमुळे परिसरातील जंगल नष्ट होण्याचा, जलस्रोत दूषित होण्याचा आणि शेती व आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याचा धोका आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला असून शासनाने लवकर निर्णय घेणे आवश्यक आहे. निवेदनात नागरिकांनी म्हटलंय की महाराष्ट्रातील पेसा कायदा 1996 आणि वनाधिकार कायदा 2006 नुसार आदिवासी भागात ग्रामसभेची समिती घेणं बंधनकारक आहे. मात्र या प्रकल्पासाठी ही समिती कधीच मिळाली नाही. या खदानामुळे परिसरातील दाट जंगल नष्ट होण्याचा, मुख्य जलस्रोत प्रदूषित होण्याचा आणि शेती व आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याचा धोका आहे. शासन प्रशासनाकडे न्यायासाठी स्थानिकांनी ठाम मागणी केली असून भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देखील या आंदोलनाला समर्थन दिलेले आहे. सध्या या प्रकल्पावर मोठा तणाव असून पुढील काय निर्णय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी आदिवासी महासभाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करता. मी कम्युनिस्ट पार्टीचा मी इकडून तर आमचे हे वेळमागड जो खदान आहे, आम्ही ते का चालू होऊ नाही देत, असा आमच्या लोकांचा एक निर्णय आहे. आम्ही निवेदन देत आहोत. तर आमच्या लोकांचा एक हे आहे की एकजूट होऊन आम्ही नाही का आम्ही खदान देणार नाही आणि देणार म्हणजे देणारच नाही. आमचा एक विषय आहे, आमच्या वरपर्यंत गेली पाहिजे आणि हे सरकारमध्ये हे थोडा हे सरकार चर्चा केली पाहिजे. आमच्या लोकांचा हे विषय आहे, आमच्या पार्टीमधून आम्ही हे देत आहोत.
न्यूज एक्सप्रेससाठी गडचिरोलीवरून हरेंद्र मडावी यांची बातमी.